दहिवडी नगरपंचायतीचे प्रभारी नगराध्यक्ष पदाची विद्यमान उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांना मिळाली संधी. साळुंखेंच्या निवडीनं नगरपंचायतीत उत्साहाचं वातावरण. दहिवडी नगरपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात माजी नगराध्यक्ष सागर पोळ यांनी घोळ केल्याचा तसेच इतर नगरसेवकांना विचारात न घेतल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांनी अविश्वास आणला. अनेक उलथापालथ होऊन गेल्या काही दिवसापूर्वी सागर पोळ यांना नगराध्यक्ष पदावरून पायउतार व्हावं लागलं. सर्वच नगरसेवक एकवटून त्यांना मोठी चपराक मिळाली. सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांनी पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्यासमोर सागर पोळ यांच्या विरोधात मतदान करून त्यांच्यावरील अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. या घटनेनंतर दहिवडीचे नगराध्यक्षपद रिक्तच होतं. जिल्हाधिकाऱ्याकडून निर्णय होईपर्यंत हे पद रिक्त राहणार होतं. मात्र एकोणीस मे रोजी नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार असल्यानं तोपर्यंत उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांच्याकडे पदभार राहील असं जाहीर करण्यात आलं. साळुंखे यांना नगराध्यक्षपद मिळाल्यानं सर्वपक्षीय नगरसेवकांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. एकवटलेल्या सर्वपक्षीय नगरसेवकांनी या निवडीबद्दल राजेंद्र साळुंखे यांचं अभिनंदन केलं. आगामी नगराध्यक्ष निवडीनंतरही राजेंद्र साळुंखे यांना नगराध्यक्षपद कायम राखण्यात यश येईल का? नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक नगरसेवकांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळेल. कोण होईल दहिवडीचा आगामी नगराध्यक्ष याकडे दहिवडीकरांसह तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. Mandeshi Awaajसाठी आप्पासू गायकवाड, दहिवडी.